अवघ्या पाच वर्षांमध्ये आपल्या उत्कृष्ट आयोजन नियोजनामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर विदेशातील धावपटूंमध्ये प्रसिद्ध झालेली इंडियन मेडिकल असोसिएशनची यंदाची आयमेथॉन रेकॉर्ड ब्रेक ठरली. I M A Kalyan, Kalyan runners group आणि के डी एम सीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित यावर्षीच्या आयमेथॉन पाचमध्ये तब्बल सात हजाराहून अधिक धावपटूंनी सहभाग घेत कल्याण डोंबिवलीत नवा इतिहास रचला. के डी एम सीचे आयुक्त doctor Indurani Jakhar, D C P Atul Zende, K D M C उपायुक्त संजय जाधव, महाराष्ट्र I M A अध्यक्ष doctor Santosh Kadam, Kalyan I M A अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर, शिक्षणतज्ज्ञ बिपिन पोटे, doctor Ashwin Kakkar, Sunil Chavan, Amit Sonawane, Vikas Jain, D B Jadhav, I M A कल्याणचे विकास सुरंजे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या आयमेथॉनला झेंडा दाखवून प्रारंभ केला. कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी चौकातून सुरू झालेली ही आयमेथॉन एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा चार गटांमध्ये आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये कल्याण डोंबिवलीसह ठाणे, मुंबई, दिल्ली, पंजाब, हरियाणा आदी राज्यांसह आफ्रिकेच्या केनिया, इथिओपिया, नायजेरिया देशांमधील बारा धावपटूही त्यामध्ये सहभागी झाले होते. तर के डी एम सी आयुक्त doctor Indurani Jakhar, D C P Atul Zende, उपायुक्त संजय जाधव, डॉक्टर प्रशांत पाटील आदींनी या आयमेथॉनमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. विशेष म्हणजे कल्याणच्या इतिहासात एखाद्या मॅरेथॉनमध्ये इतक्या मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी होण्याची ही पहिलीच वेळ ठरली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कल्याण I एमचे doctor Ashwin Kakkar, Sameer Patil, doctor Vikas Suranje, doctor Rajesh Raju, doctor Amit Botkundle, doctor Shubhangi Chitnis, doctor Sonali Patil यांच्यासह संपूर्ण कल्याण I M A टीमने विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेतील विजेत्यांना यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आले. यावेळी के डी एम सीचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी ऊर्जा बचत आणि संवर्धनाबाबत सादर केलेल्या जनजागृतीपर कार्यक्रमाला उपस्थितांनी मोठी दाद दिली.
I M A कल्याण ही महाराष्ट्रातील एक अग्रेसर अशी I am एची शाखा असून दोन हजार अठरापासून सातत्याने आय मेथॉनचं इथे नियोजन करत आहेत आणि अशा प्रकारे सात हजारपेक्षा जास्त कल्याण, महाराष्ट्र नव्हे तर भारताच्या विविध भागातून आणि विदेशातून सुद्धा स्पर्धकांनी या ठिकाणी नोंद केलेली आहे. I M A कल्याणच्या वतीने जे काही आयोजन आणि नियोजन
म्युझिक वाजवतच आहेत. प्रत्येकाला त्याच्या गाण्यावरती थिरकायचा आनंद आणि उत्सुकता लागलेली आहे. तर याच्यामध्ये न येता अगदी आम्ही दोन दोन मिनिटामध्ये आपल्याला ॲड्रेस देऊ. खरं म्हणजे मॅरेथॉन स्पोर्ट इव्हेंट आहे, परंतु आपण वेगवेगळ्या सोशल कॉजेसवरती पण काम करतो आहोत. जसं आता मॅडमने दोन तीन गोष्टी कंपोस्ट खत वगैरेबद्दल सांगितलं, पर्यावरणाची शपथ दिली. त्याचबरोबर आज बरेचशा सोशल कॉजवरती मला आतमध्ये फिरत असताना अ, दिसून आलेल्या बऱ्याच गोष्टी दिसून आलेल्या आहेत. अ, खरं म्हणजे हे आयमेथॉन पाचवं एडिशन आहे आणि I M A थॉन म्हणजे इंडियन मेडिकल असोसिएशन मॅरेथॉन याचा क्लब करून आयमेथॉन झालं. याचा मला प्रचंड अ, अनुभव आणि प्राऊड वाटतोय की ही इंडियन मेडिकल असोसिएशनच्या नावाने मॅरेथॉन आहे. Being president of I M A Maharashtra State, I know this is started since two thousand nineteen and this is the fifth year. खरं म्हणजे मागच्या पाच वर्षापासून मी हा इव्हेंट फॉलो करतोय, परंतु यावेळी मी फॉर्च्युनेट आहे की या इव्हेंटला प्रत्यक्ष येऊन अनुभव घेऊ शकलो आणि तुमचं एन्थुझियाझम बघितलं मी. बऱ्याच ठिकाणी कोणीतरी ऐंशी वर्षाच्या आजीसोबत फोटो काढताय, स्पेशली एबल्ड मॅरेथॉनरसोबत फोटो काढतायत आणि हे फोटो काढतानाचे फोटो मी काढलेले आहेत. So all you are really enjoying and this is really.
नोंदवला ती खूप चांगली बाब आहे, पण यापुढे नेक्स्ट एक वर्षामध्ये आपण आपल्या कल्याणला स्वच्छ करण्यासाठी ही शपथ घेऊया आणि नक्की पुढच्या वर्षाला आपल्या त्याचे रिझल्ट भेटतील. धन्यवाद, आपण सगळ्या इथे आलात. आता मॅडमच्या हातामध्ये मी देते पुढच्या शपथविधीसाठी.
सुजाण नागरिक अशी प्रतिज्ञा करते की मी या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर व हरित ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहील. तसेच पर्यावरणाला माझ्याकडून कोणतीही हानी होणार नाही याची मी दक्षता घेईल. त्यासाठी मी वृक्ष, जल, हवा, ऊर्जा, मृदा व पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन करेल. माझ्या कोणत्याही कृत्याचा वातावरणावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष परिणाम होणार नाही याची हमी मी या प्रतिज्ञेद्वारे देत आहे. Thank you.